हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. सगळ्यांचा दिवस खूप आनंदात जाऊ दे. आणि खूप दिवसाने मी आज माझा ब्लॉग शूट करते रेसिपीचा. फिशची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर मी आज कोणता वेगळा फिश तुम्हाला आज दाखवणार आहे ते मी थोड्या वेळात दाखवते तुम्हाला. तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला कुरकुरीत आणि खूप छान असा चणक फिश तुम्हाला मी आज दाखवणार आहे, चणक रवा फ्राय. तर हा आहे Chonak fish. हा पूर्ण फिश आम्ही घेतलेला आहे. त्याचे हे असे स्लाइस झालेले आहेत. ह्या स्लाइसचे मी करणार आहे Chonak fish rava fry. आणि तुम्हाला मी दुसऱ्या व्लॉगमध्ये चणकची फिश करी पण दाखवणार आहे, त्याचा व्लॉग मी वेगळा करणार आहे, तर तोही सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आहे चणक, पूर्ण फिश आम्ही घेतलेला आहे. अशा स्लाइसेस त्याच्या मोठे मोठे. हे छानपैकी मी क्लीन करून घेतलेलं आहे, वॉश केलेलं आहे. हे आता आपण ह्या फिशला मॅरिनेट करायला स्टार्ट करूया. चला तर मग आपण लेमन लावून घेऊया. हां, लिंबू पिळून घेऊया आपण छानपैकी, पूर्ण असा पिळ सगळीकडे. आता लेमन ज्यूस मी टाकून घेतलेला आहे फिशवरती आणि असं छानपैकी मॅरिनेट करून घ्यायचं आहे सगळ्या फिशला. लेमन ज्यूस सगळा काय लावून घ्यायचं? हां, लेमन ज्यूस बस ना करायचं. आता आपण लेमन ज्यूस आपण सगळीकडे लावून घेतलेले आहे. सगळ्या फिशला लिंबूचा रस लावलेला आहे आपण. थांब बाबू, तसं नाही टाकायचं, नाही टाकायचं बाबू. इथे मी ही एक पेस्ट बनवलेली आहे. इथे मी ही पेस्ट बनवलेली आहे. कोथिंबीर, 10 लसणाच्या पाकळ्या आणि घेतलेला आहे. त्याची आपण ही छानपैकी अशी थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवलेली आहे. आणि मिरच्या तिखट आहेत त्याच्यामुळे मी 7 मिरच्या घेतलेल्या आहेत ह्याच्यासाठी. सगळ्या फिशवरती आपण हे टाकून घ्यायचं आहे आपलं. छानपैकी आपण मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यात आपण हळद टाकून घेऊया. आता सगळं एकदमच आपण टाकून घेऊया, मग नंतरच आपण मॅरिनेट करायला घेऊया.
मी टाकतो ना.
नंतर हे कर. आता मीठ टाकून घ्यायचं आहे सगळ्यांवरती.
मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण लाल तिखट वापरायचे आहे, ती मी ही खामकरची वापरणार आहे. खामकर मुंबईला आहे, लालबागला खामकर मसाला, त्याची मासळी मसाला मी वापरणार आहे, फिश मसाला. खामकरचा मसाला टाकून घेऊया, फिश मसाला आपण. खूप छान फिश मसाला आहे आपण. हा आमचा घरगुती मसाला आहे, तो एक एक स्पून फक्त टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार आहे. <laughs> मसाला किती टाकते. आता आपलं सगळं झालेलं आहे टाकून. आपण याच्यात लेमन ज्यूस टाकलेला आहे. त्यानंतरला आपण पेस्ट केलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण ती पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतरला आपण मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, खामकरचा फिश मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे आपला घरगुती लाल मसाला. छानपैकी असं नको बाबू, ह्याला मिरची आहे ना, तिखट लागणार म्हणून नको. छानपैकी असं लावून घ्यायचं आहे. हे नको नको टाकावं लागणार आहे, नको बाबू. काय करते ना, थांब तुझे एक थांब थांब, वेट वेट. आपण असं छानपैकी मॅरिनेशन करून घ्यायचं आहे फिशला. ह्या असं आपण मॅरिनेट केलेलं आहे. आता हे अर्धा एक तास तरी डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, छान डब्यात आपण पॅक करून. आता आपण Fish fry करायसाठी घेत आहोत, तर आपण एका प्लेटीमध्ये रवा घ्यायचा आहे, जरा जास्तच रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत तांदळाचं पीठ क्रिस्पीनेस येण्यासाठी. आता ह्या कोटिंगला टेस्ट येण्यासाठी आपण मिक्स करणार आहे थोडंसं लाल तिखट, कारण कोटिंगला पण टेस्ट आली पाहिजे. तर थोडीसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे.
आता हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तव्यावर एक पॅन ठेवलेला आहे, तो छानपैकी तापल्यानंतर आपण तेल टाकायचं आहे त्याच्यात. आपण आता फिश फ्रायसाठी तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. तेल छान असं पसरून घ्यायचं सर्व पॅनला. त्याच्यानंतरला तेल तापून द्यायचं छानपैकी. तेल आपलं छान तापून द्यायचं आहे तोपर्यंत आपण फिशला रवा तांदळाचं पीठ आपण छान असं कोट करून घेऊया. छान असं सर्व बाजूंनी आपण रव्याचं जे हे केलेलं आहे मिश्रण ते सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आपलं तेल आता तापलेलं आहे. त्याच्यात आपण 4-5 कढीपत्ताची पानं टाकायची आहेत. ते पण अशी छान कुरकुरीत अशी झाली पाहिजेत. त्याच्यानंतर आपण रवा तांदळाचं पीठ लावलेला तो फिश आपण फ्राय करायसाठी तव्यामध्ये ठेवत आहे. आपण दुसरा फिश पण घेतलेला आहे, त्याला पण असं रवा छानपैकी कोट करून घ्यायचा आहे. छान असा फिश एका बाजूने क्रिस्पी आणि कुरकुरीत असं फ्राय झाल्यानंतरला मग आपण पलटायचं आहे आणि मग दुसऱ्या बाजूने पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, Fish fry करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी फ्राय झालेला आहे फिश. आता आपण झाकण ठेवून 2-3 मिनटं फक्त तसंच छान ठेवायचं आहे आणि तयार आहे आपला Chonak Fish rava fry, कुरकुरीत आणि क्रिस्पी, खूप छान. या खायला.